चाळीसगाव नगरीत सकल नाभिक समाजाचा वनभोजनाचा कार्यक्रम पाटणादेवी येथे आयोजित करण्यात आला. यावेळी उपस्थित प्रमुख पाहुण्यांमध्ये जळगाव जिल्हा उपाध्यक्ष शिवाजी बाळकर, दिनेश महाले, देविदासांना फुलपगारे, नरेश गर्ग, अनिल शिंदे, चंद्रकांत शिंदे, रवींद्र शिरसाट, दिनेश महाले या मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमाच्या रूपरेषेत सकल नाभिक समाजाचा जामनेर येथे आयोजित करण्यात आलेला भव्य वधूवर मेळावा 2025 याची रूपरेषा ठरवण्यात आली. तसेच नव्या कार्यकारिणीत समाविष्ट करण्यात आलेल्या सदस्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
तळागाळातला माणूस, सर्वसामान्य माणूस, त्या माणसाच्या विचारांना घेऊन तळागाळातल्या माणसाला मुख्य प्रवाहात जो व्यक्ती आणतो, मुख्य प्रवाहात सर्वसामान्य व्यक्तीला जो मुख्य प्रवाहामध्ये आणतो त्याला समाज म्हणतात आणि त्याला समाजसेवक म्हणतात. विषयांवर कोंडे सरांनी बोललेलं आहे, आपल्या जिल्हाध्यक्षांनी बोललेलं आहे. मी तर ह्या मताचा आहे, माझं बोलणं कमी झालं चालेल, म्हणून तरुण मुलांचे नवीन विचार जे असतात ते समोर आले पाहिजे. आम्ही काय बोलत असतो, सदैव आम्ही समाजाच्या हितासाठी वेगवेगळे मार्ग करत असतो आणि मी त्यातला माणूस नाही की मला बोलण्याची संधी मिळाली पाहिजे. नवीन माणसाला संधी मिळाली पाहिजे की जेणेकरून नवीन विचार आपल्या समाजाला मिळतील. आज जामनेर या ठिकाणी जो वधूवर परिचय मेळावा होतोय, या वधूवर परिचय मेळाव्याच्या विचाराने आज खऱ्या अर्थाने सर्व तरुण वधूवर असतील यांचा विवाह जमला पाहिजे. खऱ्या अर्थाने ही तळमळ प्रत्येकाची आहे.
तुम्ही पदावर किती वर्ष राहा, कुठल्याही संघटनेत कार्य करा, पण पहिले समाजाला मोठं करा. तुमचा इगो बाजूला ठेवा. आज आम्ही 35 वर्षापासून कार्य करतोय. चाळीसगाव नगरीचं आज इतकं प्रेम आहे, त्या लोकांनी कधीच मी कुठल्या संघटनेत काम करतो हे कधी बघितलेलं नाहीये. जामनेर असेल, बोदवड असेल, माझा जळगाव जिल्हा पूर्ण संपूर्ण जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी आहे. कधीच आम्ही संघटनेच्या बाबतीत कधीच हा विचार करत नाही आम्ही.
आज मी गेल्या 15 वर्षापासून समाजाचं काम करतोय. जळगावात एक नाभिक विकास मंडळ म्हणून संस्था चालवतोय. मलाही जिल्हा कार्याध्यक्षपद मिळालं होतं, पण गट आणि तट, या गट आणि तटाच्या या कंटाळवाण्या याच्यामुळे मी सोडलं. त्यावेळी होता माझ्या संघटनेतले बसलेले संघटने मी ओपन केल्या होत्या. तर हे राजकारण न होता समाज संघटन जर झालं, मला तरी वाटतं दिनेश भाऊ की तुम्ही जे बोलले की मी त्यावेळेस राजीनामा देईल, असे बरेच आहे. जर आपण विचारवंत एकत्र केले तर आपण आपला.